नमस्कार काका कुठलं गाव आपलं नमस्कार गुरसाळ बर आपले काय बैल वगैरे शर्यतीसाठी आलेत का नाही ते आपली बैल आलेली शर्यत बघण्यासाठी तुम्ही आले किती जाणार आहे गावातून तुम्ही गावातून आम्ही लय जाणार शंभरी गाडी करून गुरसाळा हे म्हणजे पंढरपूर तालुक्यात येते ना गाव नाही माडा तालुक्यात माडा तालुक्यात येते बर अभिजित आता सध्या विधानसभेसाठी इच्छुक आहेत आणि जोरदार त्यांची चर्चा चालू आहे काय वाटतं तुम्हाला अभिजित आबाबत शंभर टक्के आमदार आहेत आबा शंभर टक्के आमदार आहेत बाबा विद्यमान जे आमदार आहेत बबनरावजी शिंदे यांनी विकासाची कामं तुमच्या भागामध्ये काय कोणती कोणती केलेली आहेत कोणती पेंडिंग आहेत काय विकासाची कामं त्यांनी लय केली लय केली म्हणजे फक्त सभा मंदिर त्यांचा विकास संपलाय त्यांचा विकासाचे संपला काम आहे ती ना फक्त सभा मंडप देणे एवढा विकास आहे का एवढा विकास आहे का तुम्ही सांगा ना हाय का एवढा विकास सभा मंडपाचं काम देणे हे विकास आहे का काम गावाला वाडी वस्तीला पानन रस्ते ही एक ही रस्ता कुठला झालेला नाही आज रोजी आमच्या बाबळगाव गुरसाळे रस्ता माझ्या कळत्यापणापासून रस्ता हाय असाय बेगाव बाबळगाव हे रस्तेच कुठलं झालेला नाहीत ते ना म्हणून सभा मंडपाला तेवढं दिलं मग झालं विकास दादा म्हणते आम्ही उसाला दर जास्त देतो सगळ्यात जास्त काय प्रकार आहे उसाला दर काय किती एक रुपये तो एक रुपया कुठल्या दृष्टिकोनात नाही एक रुपया त्यांनी जाहीर केला कसा काय हिसाब किताब सांगितला नाही त्याचा चांगला हिसाब त्याचा हिसाब किताब बाबाने कस सभेत सांगितलं एवढा दिल्यानंतर एवढं मी देतो तिने एवढं दिल्यानंतर एवढं येते या एवढं मी देतो बाबाने कस सांगितलं एक रुपयाला काय येतंय फुगा येतो एक रुपयाला फुगा येतू फुगा एक रुपयाला येतो का त्यांच्या बरच हा दोन रुपये जास्त जाहीर केला घे आता रुपये जास्त झाले दोन रुपये जास्त जाहीर केला पाणी पस्तीसशे तीन रुपये केला आपण आम्हाला वाटत होत का हजार दोन हजार एकदमच बोलते काही पुन्हा कोणी बोलून नये म्हण असं पैसे होते काही वाटल आम्हाला तसं काय झालंच नाही जुना कारखाना आहे कारखाना सरकारचा आहे सरकारी कारखाना ती हजार दोन हजार द्यायला काय फरक पडत होता यांना वाढवून द्यायचं ना एकदम तर द्यायला पाहिजे होतं वारवून द्यायला त्यांनी न कारखाना समजा सत्तेचाळीस कोटी कर्ज घेऊन कारखाना माणूस चालवून आपण म्हणलं तर तिसऱ्या तिसऱ्या ट्रमाला आपण समजायला अगाव पहिल्या ट्रमपासूनच सुरुवात केली आता ही इलेक्शन लागले हा विषय नाही इलेक्शन आता लागलेलं आहे पहिल्याच वर्षी पंचवीस रुपये आबाने दर जाहीर केलेला आहे पहिल्याच वर्षी पंचवीस रुपये दिले गेल्या वर्षी आबाने तीन हजार रुपये दर दिलाय विषयला आणि आमदार पस्ती दिल्या म्हणजे काय त्यात काय उघड काय एक नंबरचा दर आपण दिलाय आमदार बाबा शंभर टक्के एकशे टक्का आमदार आहेत मी आज रोजी सांगतो तुम्हाला इथं आतापर्यंत सांगा आतापर्यंत एक तरी आमदार कुठलं महाराष्ट्रातला बोलला का विठ्ठलची निवडणूक झाली झाल्या आपण काय सांगितलं काटा कुठे करून घेऊन या तुम्ही काय काट खाऊ देत काय कोणत्या बोलले आतापर्यंत विठ्ठल ही रेतचा घोडा आहे या रेसच्या वड्या बरोबर दुसरी कुणी सुद्धा रेस लावायची नाही आता कारण अण्णाच्या काळात कसं होत होतं विठ्ठल बसून समजा तर जाहीर होत संधी अण्णांपैकी येऊन बसायची तिथन तर जाहीर व्हायचं आता अभिजीत पाटील कुणाचं ऐकत नाही का नाही स्वतः तरी त्याच्या विठ्ठल पासूनच महाराष्ट्रातल्या कारखान्याला आता सुद्धा जर जाहीर होणार विठ्ठल हे रडत कारण महाराष्ट्रात लोक झाल्याला आहे पहिलं कसं होतं विठ्ठलच्या सभासमधल्या त्याच्याकडे कुड घेत होती विठ्ठलच्या सेडा शाळांमध्ये काढणी मोडकळीत आणलेलं होतं

तिकीट देतील का नाही त्यांच्या वरच्या लेवलचा प्रश्न आहे त्या प्रश्नाला आम्ही हात घालू शकत नाही ती त्यांच्या वरच्या लेवलचा प्रश्न शरद चंद्रजी पवार साहेब किंवा त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली पाहिजे असं तुम्हाला वाटत आम्ही अतिशय जेवढे हजारो कार्यकर्ते आपण त्या की आपल्या जरी उभे राहिले तर निवडून जाणारी आमच्या मनात रेगाय पाकड्यावरची रेगाय पक्षाचं तिकीट घेणं हे आपण काम आहे पुन्हा आपल्या जरी उभे राहिले तर आम्ही त्याला निवडून जाणार आहे संधी मला खुला पाजून बसले आहे आम्ही शेवटचा प्रश्न शरदचंद्र पवार साहेब फडणवीस बत्तीस सांगू